आणि त्यांचं त्या वर्षी निधन झालं आणि आम्ही गण चौदा सप्टेंबरला दोन ते तीन दिवस अगोदर गणपती बाप्पा येणार आणि त्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं.
चौदा सप्टेंबर म्हणजे दोन दिवस अगोदर गणपतीच्या. हां.
त्यामुळे गणपती बाप्पा आम्ही अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी आणले, विराजमान केले आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन. मग त्यावेळी आरास तेवढी बाप्पांची करता नाही आली. पण यावेळेस सगळ्यांनी म्हणजे वडिलांनी, माझे काका आहेत संतोष चव्हाण, सुनील चव्हाण, त्यांनी दोघांनी पण मला थोडं मोटिवेशन दिलं, इन्स्पायर केलं. माझी वाईफ, माझी आई, त्या लोकांनी सगळ्यांनी मला, भाऊ सगळ्यांनी मला इन्स्पायर केलं की त्यांची इच्छा होती आजोबांची की तुझं ते डेकोरेशन बघायचं होतं त्यांना, तर तू ते कर. पण जसं मी हे करायला घेतलं होतं तर माझं करेज होत नव्हतं, कारण की आपण बघताय की एकोणीसशे चाळीस सालापासूनच्या गोष्टी मी ते माउंट केल्या आहेत, तर त्या मिळताना पण थोड्याशा चॅलेंजेस होत्या. पण गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्या आजी आजोबांचा आशीर्वाद, मी अवघ्या अडीच दिवसामध्ये हे पूर्ण डेकोरेशन पूर्ण केलं आहे.
वा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी आलो आहे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. पहा, श्री स्वामी समर्थांचा मठ आहे आणि इथे तुम्हाला स्वामी समर्थांसोबत एक दर्शन घडणार आहे. ते कोणतं दर्शन आहे, कुठच्या देवाचं आहे, खरं गणपतीचंच आहे, पण तुम्हाला दर्शन बघा. आता आपण आलो आहे, पहिलं श्री स्वामी समर्थांचं दर्शन बघ दाखवतो तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री दत्त, श्री दत्ताची अशी प्रसन्न अशी मूर्ती आहे आणि वरती बघा श्री गणेश. आणि इथे बघा साई श्री साईनाथ, गजानन महाराज, श्री भगवती, श्री नरसिंह सरस्वती, श्रीपाद वल्लभ. हे श्रीकृष्णाचं आहे. इकडे श्रीरामाचे आहे, श्रीकृष्ण, श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीकृष्ण, जय शिवशंभो, भोलेनाथ, परशुरामांचा, श्री स्वामी समर्थ. आणि आता आपण पाहणार आहोत लालबागचा राजा, लालबागचा राजाचा विजय असो.
तर आता आपण पाहणार आहोत लालबागचा राजा, लालबागचा राजाचा विजय असो. तर आता आपण पाहणार आहोत लालबागचा राजा, लालबागचा राजाचा विजय असो. तर लालबागचा राजाला असं आपण बघू शकतो, सोन्याच्या सोन्यामध्ये सर्व आहे. दागिनेही तसेच आहेत लालबागचा राजा. आता गदा आहे, बाजूला तो उंदीर असतो तसा उंदीर आहे. गणपती बाप्पा मोरया, लालबागचा राजाचा विजय असो. हा देखावा श्रींचा राजा म्हणून ओळखला जातो. हा आता यावर्षी श्री स्वामी समर्थ मठात बसवला आहे. लालबागचा राजाचा विजय असो. तर लालबागचा राजाचं दर्शन घेऊन आता आपण दुसऱ्या ठिकाणी दर्शन घ्यायला जाणार आहोत. घरगुती देखावा आहे, तो देखावा अप्रतिम असा देखावा आहे, तो पाहायला जाऊया. चला तर. तर अभ्युदयनगर हरिओम सहकारी गृह संस्था तिथे आलो आपण आणि ते आता आपण दुसऱ्या मजल्यावर जाणार आहोत. आणि दुसऱ्या मजल्यावरती जो देखावा आहे तो तुम्ही अवश्य पहा. एक हिंद देतो, कोकणचा देखावा आहे आपला, घरगुती कोकणचा देखावा आता आपण पाहणार आहोत. तो वरती जाऊन येतो. तर हा अभ्युदयनगरचा परिसर. तर आता आपण चाललो आहे दर्शन घ्यायला,
आउट ऑफ ऑफिस टाकलंय.
बघूया आता. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या या.
तर बघा आपण आता वा कोकणातल्या घरात आलोय बघा. गणपती बाप्पा मोरया.
आणि ग्लास. आणि हे बघा पितळेच्या वस्तू जातं. हे बघा.
काय बोलतोय, चेक कर.
ते टॉर्च ब्रिटिशांच्या काळात.
आता आलं नाही, लोकांनी आता चेक केलं असेल, मी सांगत होतो.
आणि हा टॉर्च आहे जुन्या काळातला,
माझ्या इथे टॉर्च द्या केलं नाही तो पायाने.
ब्रिटिशकालीन टॉर्च आहे. रेकॉर्ड. कोकणातलं घर आहे, तिथे खाली बाप्पा बसलेले आहे. आणि कोकणात ज्या पद्धतीने बघा जी मांडणी असते त्याला बोलतात, ही बघा ही फळं लावलेली असतात. आणि हे गुणधर्म औषधी पण असतात, या त्या लावलेल्या असतात त्या सुपारी आहे अशी. तर ही बघा ही माठी आहे, कोकणातली माठी. आणि जी कोकणात माठीमध्ये ज्या वनस्पती असतात, औषधी वनस्पती, त्याही वरती लावलेल्या आहेत. अतिशय पारंपरिक पद्धतीचा हा देखावा कोकणातला असा देखावा आहे. आणि ह्या इथे शेजारी हे आजी आणि आजोबा यांचा फोटो आहे. आणि ह्या आजी आजोबांच्या नावाने, आणि तुम्ही बघाल हे बघा इथे आ मधु सुरेख, हे मधुकर आणि सुरेखा निवास, मधु सुरेख निवास, आणि हा त्यांचा गावचा पत्ता आहे. म्हणजे नातवांनी आजीसाठी आणि आजोबांसाठी हा कोकणातल्या घरातला देखावा हा इथे सादर केलेला आहे. खरंच नातवाचं प्रेम आहे आजीवरती, आजोबांवरती. आणि तर कोकणातला देखावा सादर करणारे सौरभ चव्हाण आणि त्याचे वडील आहेत. नमस्कार सत्यवान चव्हाण.
सत्यवान चव्हाण.
आणि यांनी हा म्हणजे असं ह्यांनी वडिलांसाठी आणि ह्यांनी आपल्या आजोबांसाठी आणि आजीसाठी हा देखावा सादर केलेला आहे. त्यांची एक आठवण म्हणून पण होत म्हणता येईल वगैरे. आणि किती वर्षापासून तुम्ही करतायत?
मी दोन हजार अठरा सालपासून मी डेकोरेशन करायला सुरुवात केली. माझ्या आजीची एक खंत होती, आपल्या काळाचौकी लालबाग विभागामध्ये घरं लहान असल्यामुळे घराची स्क्वेअर फीट्स कमी आहेत, पण मना मनाने लोकांचे स्क्वेअर फीट्स खूप मोठे आहेत. तर आजीची एक खंत होती की आपल्या घरी एवढे माणसं येतात, नातेवाईक येतात, पाहुणे येतात, मग त्यांचा आपण सगळा पाहुणचार करायला आपल्याला जागा मिळत नाही. आपण रेडीमेड डेकोरेशन आणतोय, सगळ्या गोष्टी करतोय.
आपण आरास तर गणपती बाप्पाची भरपूर करतोय, पण घरात आपल्यालाच अकोमोडेट व्हायला जागा नाही आहे. मग त्या दोन हजार अठरा सालपासून मी ठरवलं की आपण असं डेकोरेशन करूया की गणपती बाप्पा ते त्यांच्याच घरी आलेत आणि आपण अख्खं घर सजवण्याचा प्रयत्न करूया. तर त्या वर्षीपासून मी हळूहळू थोडंफार मला जेवढं जमलं तेवढं मी प्रेझेंट करायचा प्रयत्न केला.
नाही, खरोखरच म्हणजे एखादा मंडळाचा देखावा असतो तो तुम्ही घरात साकारलाय आणि खरंच आहे. आता ह्या आता काय ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी नक्की तुमच्याकडे बघायला येतीलच, वेगवेगळा देखावा असतीलच वगैरे.
नक्की नक्की, हो नक्की, सगळ्यांना आमंत्रण आहे, आवर्जून या, काही प्रॉब्लेम नाही.
आणि हा देखावा सादर करताना तुम्हाला किती दिवस लागले?
ह्या देखाव्याच्या पलीकडे एक छोटीशी एक हे आहे, जी तुम्हाला, तुम्ही जर मला अलाव केला तर मी तुम्हाला नक्की सांगेन.
नाही, सांगा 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 सांगा.
ॲक्च्युली दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार बावीसला माझ्या आजीचं निधन झालं आणि कालांतराने चौदा महिन्यात माझ्या आजोबांचं सुद्धा निधन झालं. तर दोन वर्ष आमची अशीच सरली की जिथे आम्ही गणेश गणपती बाप्पाला सुखात आणलं, पण तेवढी त्याची आरास आणि तेवढी सजावट आणि त्या जोशात त्या गणेशोत्सव साजरा करता नाही आला. मग गेल्या वर्षी असं झालं की हा देखावा करायचा माझ्या डोक्यात होतं आणि माझे आजोबा खूप एक्सायटेड होते हा देखावा बघण्यासाठी आणि आम्ही अर्ध थोडंसं लावण्याचा प्रयत्न पण केला होता, पण दुर्दैव असं की काळाने त्यांच्यावरतीच हे आलं आणि त्यांचं त्या वर्षी निधन झालं आणि आम्ही गण चौदा सप्टेंबरला दोन ते तीन दिवस अगोदर गणपती बाप्पा येणार आणि त्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं.
चौदा सप्टेंबर म्हणजे दोन दिवस अगोदर गणपतीच्या. हां.
त्यामुळे गणपती बाप्पा आम्ही अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी आणले, विराजमान केले आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन. मग त्यावेळी आरास तेवढी बाप्पांची करता नाही आली. पण यावेळेस सगळ्यांनी म्हणजे वडिलांनी, माझे काका आहेत संतोष चव्हाण, सुनील चव्हाण, त्यांनी दोघांनी पण मला थोडं मोटिवेशन दिलं, इन्स्पायर केलं. माझी वाईफ, माझी आई, त्या लोकांनी सगळ्यांनी मला, भाऊ, सगळ्यांनी मला इन्स्पायर केलं की त्यांची इच्छा होती आजोबांची की तुझं ते डेकोरेशन बघायचं होतं त्यांना, तर तू ते कर. पण जसं मी हे करायला घेतलं होतं तर माझं करेज होत नव्हतं, कारण की आपण बघताय की एकोणीसशे चाळीस सालापासूनच्या गोष्टी मी ते माउंट केल्या आहेत, तर त्या मिळताना पण थोड्याशा चॅलेंजेस होत्या. पण गणपती बाप्पांचा आशीर्वाद, त्या आजी आजोबांचा आशीर्वाद, मी अवघ्या अडीच दिवसामध्ये हे पूर्ण डेकोरेशन पूर्ण केलंय.
वा, खरंच सुरेख आहे एकदम. आणि तुम्ही ते आजी आजोबांचं नाव पण ते म्हणजे गावचा देखावा तुमचं दाखवलाय नाव आणि केलाय.
हो, आजोबांचं नाव मधुकर आणि आजीचं नाव सुरेखा आणि आमच्या गावचं नाव मंद्रुळ, राजापूर तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यात आहे.
अच्छा, नाही खरंच म्हणजे कोकणकर
हो.
हां, कोकणकर.
तुम्ही खरंच. आणि ते बोलतात ना कोकणची माणसं साधी भोळी, नाही खरंच तसंच साजेसे आहे,
<laughs> हो, सगळी आमची कोकणातली माणसं खूप प्रेमळ आणि हो
प्रेमळ साधी भोळी आहेत आणि खरंच साजेसे आहे ते. आणि अप्रतिम असा तुम्ही देखावा दाखवा. छोटीशी जागा आहे बघा, एकदम छोटीशी जागा आहे, म्हणजे इथून घरातून आलं, प्रवेश केला की ते गणपतीचं दर्शन होतं आणि जागा संपते. आणि ह्या छोट्याशा जागेत तुम्ही अप्रतिम असा देखावा दाखवला आहे आणि तुमच्या मार्फतही कोकणातलं दर्शन झालं, हा एक खरंच आनंद वाटला.
हो खूप
धन्यवाद.
तुमचे specially I would like to thanks तुमचे पण अ, Jara hatke milind khot, अ, तुम्ही आलात, चव्हाण कुटुंबाला भेट दिलात, आमच्या बाप्पाचे दर्शन घेतलात, तुमचे मनस्वी आभार.
हां,
आणि मी सर्व श्रोत्यांना, गणेश भक्तांना आणि सगळ्या व्ह्युअर्सना विनंती करेन की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असंच सपोर्ट करा सर्वांना.
धन्यवाद धन्यवाद. मी जेव्हा आज कोकणातले व्हिडिओ बघितली ना तेव्हा ठरवलं होतं की जायचं म्हणून, आजच कसंही होऊन आज दर्शन घ्यायचंच असं ठरवलं होतं. त्यानुसार आलेलो आहे आणि दर्शन घेतलेलं आहे, मनापासून समाधान झालेलं आहे. गणपती बाप्पा Morya, Mangalmurti Morya.
Morya. Thank you, thank you.
तर म्हणजे बघितलात ना कोकणातला देखावा आणि हा चव्हाण परिवार, या चव्हाण परिवाराचे वीस सदस्य आहेत, वीस पेक्षा जास्त असतील सदस्य. आणि हे ह्या याच्या कोकण देखाव्यासाठी मदत केलेलं आहे. आणि या छोट्याशा घरात हे बघा, आणि हा कॅमेरा पकडलाय ना, हा एक सदस्य आहे. आणि हे सगळे सदस्य आहेत, महिलाही आहेत, तर महिला आतमध्ये काम करतायत. आणि हे सगळे सदस्य इथे येतात, आवर्जून येतात, बाप्पाची सेवा करतात आणि हा बाप्पाचा साकारलेला हा देखावा पहा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मंडळी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा या कोकणच्या सुंदर सुरेख घराला कमेंट नक्की करा. तर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला, धन्यवाद.
Thank you.
Thank you.